नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची घटना ही जळगाव जिल्ह्यामधली आहे. घटना खूप भयंकर झालेली आहे. बुद्धिबाईचा फोन आला, शरीरसुखासाठी धावला, पण अर्जुनच्या रूपाने मृत्यूच भेटला अफजलला. तर बघा, मध्य प्रदेशातील आदिवासी भागातील ते जोडपे महाराष्ट्रात पोटापाण्यासाठी आले होते. पती दिवसभर मेहनत करत असे तर पत्नी घर सांभाळत होती. म्हणजे रेग्युलर बाहेर राज्यामधले आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक येतात कामासाठी, बाहेर तेवढ्या रोजगार नाही आहे त्यांना, आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार भेटतो, त्या हिशोबाने ते कुटुंब घेऊन इकडे येतात, इकडे राहतात, काम करतात आणि आपली पोटाची खळगी कशी तरी भरवतात. तर पत्नी घर सांभाळत होती त्याच्यावली. ती दिसायला खूपच सुंदर असल्याने अनेक आंबट शौकींना तिच्यावर नजर होती. तिलाही त्या कामुक नजराची भुरळ पडली. एका पाठोपाठ एक अशा दोन पुरुषांना तिने मिठीत घेतले. पती आणि दोन प्रियकर अशा तीन पुरुषाबरोबर तिचा खेळ सुरू होता. चोरी छुपे सुरू असलेला खेळ तिच्या पतीला समजला, तसा तो खवळला. त्याने तिच्याच मदतीने तिच्या दोन्ही प्रियकरांचा काटा काढण्याचा प्लॅन केला. दोघांतील एकजण परवानगी घेतल्यामुळे बचावला. दोघांमधला जो एकजण होता तो परगावी गेला होता, त्यामुळे तो बचावला, तर एकाचा जीव गेला. खून करून हे जोडपे आपल्या भागात पसार झाले. पण पोलिसांनी अत्यंत कौशल्याने अथंग तपास केला आणि त्या दोघांना बेड्या ठोकल्या. वासनेच्या मोहाने आयुष्याची कशी वाताहत होते याचे दर्शन घडवणारी आजची घटना आहे, ती तुम्ही पूर्ण बघा. ते खून करून जोडपं मध्य प्रदेशमध्ये पळून जातं. त्यांना वाटतं आपल्याला आता धरणार नाही कोणी, आपला तपास लागणार नाही, आपलं ठिकाण माहीत होणार नाही. पण आपल्या महाराष्ट्र पोलीस हे अतिशय अतिशय एकदम एक नंबर कामगिरी बजावली त्यांनी आणि त्या दोघांना पकडून बेड्या ठोकलेल्या आहेत. तर बघूया घटना सविस्तर आहे काय. जळगाव जिल्ह्यातील रावेर या यावल या दोन्ही तालुके केळी उत्पादनाचे तालुके समजले जातात. या भागातील शेतकऱ्यांचे केळी हे प्रमुख पीक आहे. यावल आणि रावेर तालुक्यातील केळीचे उत्पादन रावेर, सावंदा, निभोरा व भुसावळ रेल्वे स्टेशनवरून देशाच्या विविध भागात रवाना केले जाते. सावंदा, रावेर, निभोरा, ऐनपूर आदी गावे तालुक्यातील प्रमुख व सधन गावे समजली जातात. रावेर तालुक्याच्या निभोरा पोलीस स्टेशन अंतर्गत ऐनपूर या गावी शेख अफजल शेख असलम हा तरुण व्यावसायिक राहत होता आणि त्याचा व्यवसाय म्हशीची खरेदी विक्री करणे हा त्याचा व्यवसाय होता. म्हशी खरेदी करून त्याच्या त्याची गुराची बाजारात विक्री करणे अशा प्रकारे त्याचा व्यवसाय होता. या व्यवसायातून त्याला चांगल्या प्रकारे मिळकत सुरू होती, त्यामुळे त्याच्या खिशात पैसा खुळखुळत होता. शेख अफजल राहत असलेल्या ऐनपूर गावात एक विवाहित राहत होती. बुद्धिबाई असे त्या महिलेचे नाव होते. बुद्धिबाई ही विवाहित असली तरी अफजलला तिच्या रूपावर भाळली होती. त्याला बुद्धिबाईचे मादक रूप स्वस्थ बसू देत नव्हते. बुद्धिबाईचे तारुण्य बघून अफजल जणू चेकागला होता.
रात्रंदिवस त्याच्या नजरासमोर बुद्धिबाईचा चेहरा येत होता. स्वप्नातही त्याला बुद्धिबाईचा चेहरा दिसत होते. बुद्धिबाईच्या रूपावर तो जीव ओवाळून टाकत होता. काही करून बुद्धिबाईला आपल्या नादी लावायचे असे त्यांनी मनाशी ठरवले. पण घडलं मात्र वेगळंच. त्यानंतर तो नियोजन करत होता. त्याच्या खिशात पैसे खुळखुळत होते. त्या पैशाच्या जोरावर त्याने बुद्धिबाईवर प्रेमाचे फासे टाकण्यास सुरुवात केली. त्यात तो लवकर यशस्वी झाला. अखेर एके दिवशी बुद्धिबाई त्याच्याकडे बघून हसली आणि त्याच्या प्रेमाजाळ्यात फसली. हसली तर फसली, अशीच बुद्धिबाई हसली आणि त्याच्या प्रेमजाळ्यात फसली. काही दिवसांनी गावातील अजून एक जण बुद्धिबाईच्या रूपावर भाळला. तोही बुद्धिबाईवर आपले प्रेमाचे फासे फेकू लागला. एक सोडून दोन जण आपल्या रूपावर जीव ओवाळून टाकत असल्याचे बघून बुद्धिबाई भलतीच फॉर्ममध्ये आली होती. ती दोघांना झोलवू लागली. दोघे दिलफेक आशिक आपल्या रूपावर लट्ट होत असल्याने बघून बुद्धिबाई दोघांना वेगवेगळ्या वेळेस भेटू लागली. दोघांना भेटण्याचे नियोजन करण्यात ती पारंगत झाली. पतीसोबत असला म्हणजे की कुणालाही भेटता येत नव्हतं. पतीच्या गैरहजेरीत ती दोघा प्रेमींना वेगवेगळ्या जागेवर भेटून त्यांच्या स्पर्शसुखाचा अनुभव घेत होती. घंत्राशेठ असलेला अफजल हा बुद्धिबाईला लपून छपून भेटत होता. तिला चांगले चांगले खायला देत होता. दोघे एकमेकांना भेटले म्हणजे तो तिला कधी मिठाई तर कधी पाणीपुरी खायला देत असे. त्यातून पतीपेक्षा तिला अफजल प्रेमाचा आणि जवळचा वाटत होता. बघा आता, जो तिचा नवरा होता तो नवरा तिला दूरचा वाटत होता आणि जो अफजल तिच्यावर प्रेम करत होता, तिला खायला काही वेगवेगळे देत होता आयटम, त्याला त्यामुळे तिला असं वाटत होतं आपला हाच पती आपला, तो पती नाही आहे. ती याला जवळचं समजत होती, याला जवळचं वाटत होती. केवळ वासना वासनेमुळे ही घटना घडत होती. वास्तविक बुद्धिबाई एक विवाहित होती, म्हणजे तिचं लग्न झालेलं होतं, तिला तिचा संसार होता. तिचा पती तरी काही अफजलच्या प्रेमात फसली होती. तिला पती असतानाही ती अफजलच्या प्रेमात फसली होती. अफजलही तिला जास्तीत जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. तिला काय हवे काय नको याची तो आवर्जून काळजी घेत होता. पतीपेक्षा प्रेमी अफजल आपली अधिक काळजी घेत असल्याने बघून ती साहजिकच त्याच्याकडे आकर्षित झाली होती. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले, दोघे एकमेकांकडे आकर्षित झाले. दोन भिन्नलिंगी जीव एकमेकांच्या बहुपाशात येण्यास वेळ लागत नाही. एके दिवशी या गोष्टीची भनक बुद्धिबाईचा पती अर्जुन भिल याला लागली. आपली पत्नी बुद्धिबाई ही अफजलच्या नादी लागल्याने बघून त्याला चीड आली. केवळ अफजलच नव्हे तर ती अजून दुसऱ्या पुरुषाच्याही नादी लागल्याचे बघून त्याला दोघांचा भलता राग आला. संतापलेला संतापलेला अर्जुन एके दिवशी अफजलला बोलून खडेबोल सुनावतो.
तू हे रिकामे धंदे करू नको आणि माझ्या पत्नीच्या नादी लागू नको, अशा कडक शब्दात अर्जुनने अफजल यास सुनावले होते. अर्जुनचा राग बघून अफजल शांत बसला होता, मात्र तेवढ्या वेळेपुरताच. मात्र त्याच्या मनात बुद्धिबाई बसली होती आणि ती त्याला भाळली होती. बुद्धिबाईला स्पर्श करण्याची त्याला जणू चटकच लागली होती. त्यामुळे अर्जुनच्या रागावण्याचा आणि दराडवण्याचा अफजलच्या मनावर काही परिणाम झाला नाही. तो बुद्धिबाईची चोरून भेट घेत तिच्या शरीराला स्पर्श करत होता. आपण करड्या भाषेत समजावूनही अफजल समजण्यापलीकडेच गेल्याचे असून अर्जुनाच्या लक्षात आले. त्यामुळे अफजलसह तिचा दुसरा प्रेमी अशा दोघांचा कायमचा काटा काढण्याचे अर्जुनने मनाशी ठरवले. त्या दृष्टीने तो तयारीला लागला. त्याने बुद्धिबाईला दोघांना फोन करून वेगवेगळ्या ठिकाणी बोलवण्यास सांगितले. पती अफजल याच्या सांगण्यावरून बुद्धिबाईने अफजल यास निंबोल शिवारातील शेतात आणि दुसऱ्या प्रेमीस घरी येण्याचा निरोप दिला. अफजल हा त्या दिवशी गावातच असल्यामुळे तो बुद्धिबाईला भेटण्यासाठी निंबोल शिवारात येण्यास तयार झाला. तिचा दुसरा प्रेमी बाहेरगावी असल्यामुळे तो तिला भेटण्यास येणार नसल्याने स्पष्ट झाले होते. वास्तविक बुद्धिबाईच्या निरोपाच्या माध्यमातून तिच्या प्रेमींना बोलवून त्याचा कायमचा काटा काढण्याचे अर्जुनाचे नियोजन होते, याचा प्लॅन ठरला होता. पण आता घटना मात्र वेगळीच घडत होती. आता तो एक दुसरा जो प्रेमी होता तो बाहेरगावी गेल्यामुळे तो वाचणार होता आणि अफजल तो होता तो अफजल यांच्या प्लॅनमध्ये येणार होता. अर्जुनने दोघांना ठार करण्याचे आपल्या मनातील नियोजन त्याने बुद्धिबाईला समजून दिले नाही. बुद्धिबाईला त्यांनी समजून दिले नाही, बुद्धिबाईला सांगितलं नाही आपल्याला असं करायचं तसं करायचं. फक्त त्याच्या मनाने त्यांनी प्लॅन ठरवला. केवळ दोघांना समजवण्यासाठी बोलत असल्याने त्याने बुद्धिबाईला सांगितले होते की मी त्यांना समजून सांगतो, मी त्यांना बोलतो, तू त्यांना बोलव, मी त्यांना फक्त समजून सांगतो, बाकी काही करत नाही. बुद्धिबाईंनी आपल्या आपल्याला बोलवले असे समजून अफजल हा निंबोल शिवारात गायरान शेताकडे मोटरसायकलचे आला मोटरसायकलनी. त्यावेळी बुद्धिबाई तेथे नव्हती. त्या ठिकाणी तिचा पती अर्जुन हा लपून बसला होता. अफजल समोर येताच अर्जुन सावध झाला. बुद्धिबाईच्या जागी तिचा पती अर्जुन समोर आल्याने बघून अफजल काहीसा बिथरला. सुरुवातीला अर्जुन आणि अफजल ह्या दोघांची शाब्दिक चमचम चकमक झाली. शब्दाने शब्द वाढत गेला आणि संतापात वाढलेली अर्जुनने त्याच्याजवळ असलेल्या बांबूच्या टोकदाराच्या दांड्याने अफजलच्या डोक्यात जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात अफजल जीवनिशी ठार झाला. अफजल ठार झाल्याचे लक्षात आल्यानंतर अर्जुन भिल घटनास्थळावरून फरार झाला. आपण अफजल खान याचा खून केला त्याने बुद्धिबाईला सांगितलेच नाही. बुद्धिबाईला येऊन तो आपल्या मूळ गावी मध्य प्रदेशात निघून गेला. काही वेळाने अफजल याचा एक नातेवाईक त्या गायरान शेतामध्ये कामानिमित्त आला. त्यावेळी त्याला अफजल व मोटरसायकलच्या खाली दबलेल्या अवस्थेत निश्चित पडून असलेले दिसले. त्याने अफजलच्या अंगावरील मोटारसायकल उचलून बाजूला उभी केली. अफजल यास हलवून पाहिले असता तो मरण पावला होता. त्याने लागलीच फिरोज खान मोहम्मद खान आणि चिकन विक्रेता असलेला नातेवाईकाला या घटनेची माहिती दिली. बघता बघता सर्व नातेवाईकांना या घटनेची माहिती समजली. अफजल याचे सर्व नातेवाईक घटनास्थळी हजर झाले. घटनास्थळी शेख अफजल हा मरून पडलेला होता. त्याच्या डोक्याला मागील बाजूस जबर मार लागून रक्त सांडलेले होते. घटनास्थळीवरील नातेवाईकांनी अफजल याच्या मोबाईलवरील कॉल न लावता लागत नव्हता, त्यामुळे कोणीतरी त्याचा घातपात केल्याची जमलेल्या सर्व नातेवाईकांची खात्री होती. त्यांना वाटलं कोणतरी याचा घातपात केला बाबा, असं एक त्यांच्या मनामध्ये थोडासा डाऊट तयार झाला. या घटनेची माहिती समजताच निंभोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश धुमाळ साहेब, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील असे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. दाखल झालेल्या पोलीस पथकाने पुढील कायदेशीर कारवाईला आणि तपासाला सुरुवात केली. या घटनेप्रकरणी चिकन विक्रेता फिरोज शाह मोहम्मद खान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार निंभोरा पोलीस स्टेशनला शेख अफजल शेख असलम याच्या हत्येप्रकरणी अज्ञात मारेकराविरुद्ध गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा तपास निंभोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश धुमाळे हे करत आहेत. त्यानंतर काही दिवसातच त्यांनी त्यांची बदली झाली. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या घटनास्थळ पाहणी दरम्यान मिळालेले पुरावे तसेच गोपनीय माहितीनुसार मयत अफजल याच्या गावातील बुद्धिबाई भिल या महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याचे समजले. या माहितीच्या आधारे अधिक तपासांती यांत्रिक विश्लेषण करण्यात आले. त्यानुसार या गुन्ह्यात बुद्धिबाई भिल या महिलेचा पती अर्जुन नरसिंह भिल याचा सहभाग असल्याचे उघडकीस आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अर्जुन भिल याचा शोध घेतला असता तो त्याची पत्नी बुद्धिबाई भिल याच्यासोबत परगावी निघून गेल्याचे समजले. त्यांचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक मध्य प्रदेशात आदिवासी तांड्यावर वेश बदलून रवाना करण्यात आले. सलग चार दिवस एल सी बी पथकाने अर्जुन भिल याचा शोध घेतला. अखेर त्याचा शोध लागला आणि त्याला मापीपालिया पाडा पोस्ट धुलकुन तालुका नेपानगर जिल्हा बुऱ्हाणपूर येथून ताब्यात घेण्यात आले. त्याने आपला गुन्हा कबूल केला. स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या तपासानुसार केवळ बुद्धिबाईचा पती अर्जुन भिल हा संशयित आरोपी निष्पन्न झाला. त्यानंतर काही दिवसांनी निभोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश धुमाळ यांची बदली झाली. त्यानंतर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेले नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सखोल तपास सुरू केला. या तपासांती बुद्धिबाईलाही संशयित आरोपी करण्यात आले. तिने दिलेल्या माहितीनुसार तिचे केवळ अफजलसोबत अफेअर नव्हते, तर गावातील अजून एक मित्र एकासोबत अफेअर होते. मात्र तिचा दुसरा प्रेमी त्या दिवशी गावाला नव्हता.
गावाला जा गावात नव्हता, गाव बाहेरच गावी झाला होता. त्यामुळे तो बोलावल्यानुसार भेटण्यास आला नाही आणि त्याचा जीव वाचला. नशीब बलवत्तर म्हणून बुद्धिबाईचा दुसरा प्रेमी जीवनिशी वाचला. मयत अफजल शेख याचे आपली पत्नी बुद्धिबाई हिच्यासोबत असलेल्या प्रेमाच्या संशयातून आपण त्याची हत्या केल्याचे अर्जुन भिल याने कबूल केले. आपण अफजल यास समजावले होते, मात्र अफजल ऐकण्याच्या तयारीत नव्हता असे अर्जुन याने पोलिसांना कथन केले. त्या रागातून अर्जुनने बुद्धिबाईच्या माध्यमातून अफजल यास ऐनपूर गावातील गायरान रस्त्यावरील शेताकडे बोलावले. अफजल हा मोटरसायकलने एकटाच आला होता. त्यावेळी अर्जुन याने त्याच्याजवळ असलेल्या जाड बांबूच्या टोकदाराने दांड्याच्या साहाय्याने त्याचा जीव घेतला होता, अशी त्यांनी सगळी कबुली केली. कबुली दिली पोलिसांसमोर. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नतन पाटील यांचे सर्व सहकारी हे वेश बदलून तिथे गेले. त्यानंतर तिथून त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणून सगळे ह्या गोष्टी घडल्या. या गुन्ह्याची तपासणी सहभाग सर्व कॉन्स्टेबल, तिथले सर्व सहाय्यक पी आय. या गुन्ह्याचा पुढील तपास निंबोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे व त्यांचे सहकारी रिजवान पिंजारी सर करत आहेत. तिथे त्या घटनेचा शेवट होतो. तर बघा, खून करून हे जे जोडपं होतं, हे जोडपं त्यांच्या राज्यामध्ये गेलं, त्या तांड्यावरती गेलं, आदिवासी तिथे राहायला लागलं. त्यांना वाटलं आपल्याला कोणी बघणार नाही, आपल्याला कोणी भेटणार नाही, हा गुन्हा आपल्यावरती येणार नाही. पण पोलिसांनी बरोबर बरोबर एकदम विचारपूर्वक प्लॅन केला आणि त्यांना पकडलं. त्यांच्या नावावरून त्यांच्या राज्यामध्ये त्यांचा एक इन्फॉर्मेशन आली, ह्या ठिकाणी ते राहणार आहे. ते तिथं गेले, तिथं वेश बदलून गेले. वेश बदलून त्यांच्यानंतर तिथं विचारपूस केली. विचार करून बरोबर त्याला जाळ्यात घेरले आणि पोलीस स्टेशनला आणून त्याची सगळी कबुली करून घेतली. अशी घटना घडली आणि या घटनेचा शेवट असा झाला. अफजलचा खून झाला, प्रेमात पडला वासनेपोटी विवाहित स्त्रीच्या. हे घटना घडायला नको आणि खरं तर महाराष्ट्रामध्ये या घटना नकोच, बाहेर राज्यामध्येही नको आहे. घटना खूप वाढत आहे दिवसेंदिवस, याच्यावर थोडा विचार करायला आपण हवा. तर या घटनेचा शेवट इथंच होतो. भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये अशाच. तोपर्यंत चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच वेगवेगळ्या घटनामध्ये आपण भेटत राहू आणि बोध घेत राहू. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची, सतर्क राहा.